आज दोनशे सातवा कोरेगाव भीमा शौर्य दिन आहे. यानिमित्त पुण्यात पेरणे फाटा इथल्या जयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी जनसागर लोटला आहे. देश विदेशातून लाखो अनुयायी अभिवादन करण्यासाठी पेरणे फाटा इथं दाखल झाले आहेत. अठराशे अठराच्या लढ्यामध्ये शौर्य गाजवणाऱ्या महार रेजिमेंटमधील सैनिकांना अभिवादन करण्यासाठी लहान थोरांप्रमाणेच अनेक मान्यवर देखील इथे दाखल होत आहेत. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर, आनंदराज आंबेडकर, राज्यमंत्री माधुरी मिसाळ, जोगेंद्र कवाडे, क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांनी पेरणे फाटा इथं जात विजयस्तंभाला अभिवादन केलं. यासाठी प्रशासनानं अत्यंत काटेकोर नियोजन केलं असून चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या अनुयायांना सुविधांची माहिती मिळावी यासाठी जिल्हा परिषदेनं विजयस्तंभ सुविधा ॲप तयार केला आहे. अभिवादन कार्यक्रमासाठी येणाऱ्या अनुयायांसाठी जिल्हा प्रशासनानं विविध सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. कोरेगाव भीमा इथं झालेल्या ऐतिहासिक लढाईत वीरमरण पत्करणाऱ्या आणि अतुलनीय शौर्य गाजवून विजय मिळवणाऱ्या शहीद शूरवीरांना उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी अभिवादन केलं आहे.